Shiv Sena आणि भाजप हे दोन्ही पक्ष जरी आपण मित्रपक्ष असल्याचा दावा कितीही करत असले तरी या दोघांमध्ये सुरू असलेले वाद अनेकदा चव्हाट्यावर आले आहेत. त्यामुळे त्यांचा हा दावा कुठेतरी फोल ठरत आहे. आताच बुधवारी दादर येथील अग्निशामक दलाच्या केंद्राच्या उद्घाटनाच्या वेळेस उद्धव ठाकरे उपस्थित होते, परंतु या कार्यक्रमाला उपमहापौरांसह भाजपच्या अनेक नेत्यांनी अनुपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवर उपमहापौरांसह भाजपचे गटनेते, सुधार समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे बेस्ट समितीचे अध्यक्ष यांची नावं छापण्यात आली होती. परंतु या निमंत्रण पत्रिकेवरून भाजपचे आमदार, खासदार आणि बड्या नेत्यांची नावं मात्र वगळण्यात आली होती. पालिकेतल्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ह्या लोकांची नावं छापण्याबद्दल विचारण्यात आले होते, परंतु ते जर कार्यक्रमाला उपस्थितच राहणार नसतील तर त्यांचं नाव छापून काय उपयोग आहे असा सवाल करत यांची नावं निमंत्रण पत्रिकेवर छापण्याचे टाळण्यात आले होते. त्यामुळे शिवसेनेसोबत सतत होणारी वाट बघता भाजपतील अनेक नेत्यांनी शिवसेनेच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचे ठरवले आहे. यापूर्वी एका कार्यक्रमामध्ये भाजपच्या अनेक नेत्यांनी शिवसेनेच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला होता. केवळ शिष्टाचाराचा भाग म्हणून उपमहापौर एका कार्यक्रमाला उपस्थित राहिला होता. नेमकं दादर येथील अग्निशामक दलाच्या उद्घाटनाच्या सोहळ्यावेळेस काय घडले याबद्दल विस्तृत जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.